रोज एकाच पद्धतीची दोडक्याची भाजी खाऊन कंटाळा आला आहे तर चला मंडळी, आज बनवूयात दोडक्याची भाजी, ती पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. त्याच भाज्या आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवल्या की घरातली सुद्धा आनंदाने खातात. तर इथे मी 2 दोडकी घेतलेली आहेत, यांची साल काढून घेऊयात. तुम्ही जर भाजीमध्ये साल वापरणार असाल तर वापरू शकता आणि आम्ही साल खात नाही त्यामुळे मी ही साल भाजीमध्ये टाकलेली नाही. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकून घेऊ शकता. आता दोडकी चिरून घेऊयात. मधून 2 भाग करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर असे छोटे छोटे भाग करून घ्यायचे आहेत किंवा जसं तुम्हाला आवडतं त्या पद्धतीने देखील तुम्ही दोडकी चिरून घेऊ शकता. सगळे दोडकी चिरून घेतलेले आहेत. आता गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि छान असे शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झाल्यावर काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये 8 ते 10 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. सोबतच चिरलेली दोडकी टाकून घ्यायची आहेत. हिरवी मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं, कारण की दोडकी खाताना थोडंसं गोड लागतात, त्यामुळे मिरची थोडीशी जास्त घेतली की चव छान येते. अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं, 1 छोटा चमचा तेल टाकून घ्यायचा आणि मोठ्या गॅसवरती छान डाग पडूसपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता छान अशी दोडकी भाजलेली आहेत. आता यामध्ये 1 चमचा जिरे आणि 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं. लसूण टाकल्यामुळे फ्लेवर छान येतो. आता गॅस बंद करायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे सगळं उखळीमध्ये टाकून घेऊयात आणि ओबडधोबड असं कुटून घ्यायचं आहे, जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. त्यानंतर जे भाजलेले शेंगदाणे होते ते सुद्धा यामध्ये टाकून यांना सुद्धा जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं कुटू नका, खाताना तोंडामध्ये दाताखाली शेंगदाण्याचा क्रंच आला पाहिजे अशा पद्धतीने ओबडधोबड कुटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये मोठा 1 चमचा तेल घेऊयात. यामध्ये 1 चमचा जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून फोडणी करून घ्यायचे आहेत. सोबतच 2 बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे आणि फक्त हलका कलर बदलूसपर्यंत कांद्यांना परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, अर्धा चमचा हळद टाकून छान असं टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो छान सॉफ्ट झाल्यानंतर जो आपण दोडका आणि मिरच्या कुटून घेतलेल्या होत्या ते टाकून घ्यायचं आणि छान 5 मिनिटे लो फ्लेमवरती मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर झाकून आता जवळजवळ 5 ते 6 मिनिटांसाठी मंद आचेवरती वाफ काढून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर बघू शकते छान असं दोडक्याचा ठेचा बनून तयार झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात, मिक्स करून गॅस बंद करून घेऊयात. दोडका एका वाफेवरती शिजतो, तुम्हाला यामध्ये पाणी वगैरे टाकायची गरज लागत नाही. चवीला अप्रतिम असा हा दोडक्याचा ठेचा बनून तयार आहे किंवा दोडक्याची भाजी म्हणू शकता. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा.
आता पाहूयात यानंतरची पुढची 2 नंबरची दोडक्याची भाजी. ही सुद्धा खायला फार छान लागते.
दोडक्याची भाजी तुम्ही फार वेळा बनवली असाल, पण अशी मूगडाळ वापरून दोडक्याची लपतपीत भाजी नक्कीच एकदा बनवून पहा. तर इथे मी 2 दोडकी आणि 1 वाटी मूगडाळ घेतलेली आहे. आता मूगडाळ सर्वात आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि 15 मिनिटे डाळ भिजेल इतके पाणी टाकून भिजत ठेवायची आहे. त्यानंतर दोडक्याची साल काढून घ्यायची आहे आणि चिरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर दोडक्याची साल काढण्यासाठी असं पिलर नसेल तर तुम्ही टॅग प्रोडक्टवरती क्लिक करून हे पिलर मागवू शकता. अगदी शार्प आहे. दोडकी छान लांब चिरून घ्यायची आहेत किंवा तुम्हाला जर लहान आकारामध्ये चिरायची असेल तर त्यानुसार तुम्ही चिरून घेऊ शकता. चिरून घेतलेली दोडकी आता पाण्यामध्ये ठेवून घ्यायची आहेत. आम्ही वांगी दोडकी चिरून घेतल्यानंतर पाण्यामध्ये ठेवून घेतो. आता फोडणी देण्यासाठी मध्यम आकाराचे 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की 1 चमचा जिरे तडतडवून घ्यायचे आहेत आणि एक बारीक चिरलेला कांदा कलर बदलूसपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर बदलला की एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून देखील परतवून घ्यायचा आहे. आता 1 चमचे लसूण आले पेस्ट, 2 चमचे कांदा लसूण चटणी, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा इथे मी मीठ टाकून घेतलेला आहे. तुम्ही कांदा लसूण चटणीऐवजी लाल तिखट देखील वापरू शकता. आता चिरलेली दोडकी टाकून छान 5 मिनिटे बारीक गॅसवरती परतवून घ्यायचं आणि झाकून बारीक गॅसवरती 5 मिनिटे एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यानंतर भिजवलेली डाळ पाण्यातून काढून घ्यायची आणि ती टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर अर्धा ग्लास होईल इतकं पाणी टाकून घ्यायचं किंवा तुम्हाला जितपत लथपथीत भाजी बनवायची आहे त्यानुसार पाणी टाकून. त्यानंतर यामध्ये 1 चमचा गरम मसाला पावडर टाकून घ्यायची. इथे मी घरची गरम मसाला पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जर घरी गरम मसाला पावडर कशी बनवायची आहे हे बघायचं असेल तर तो व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल किंवा तुम्ही मार्केटचा चिकन मसाला किंवा मटन मसाला देखील इथे वापरू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि झाकून मंद गॅसवरतीच 5 ते 6 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर बघू शकता छान असं दोडका आणि डाळ शिजलेली आहे. दोडका तर एका वाफेतच शिजतो. तर तुम्हाला जास्त लपतपीत हवा असेल तर तुम्ही अजून थोडंसं गरम पाणी यामध्ये टाकून बनवून घेऊ शकता. पण या पद्धतीची मी रबरबीत दोडक्याची भाजी बनवलेली आहे, खायला एक नंबर लागते. तुम्ही सुद्धा नक्कीच या पद्धतीने एकदा बनवून पहा आणि अशी बनवत असाल तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा रेसिपी कशी वाटली, कमेंट्स करून सांगायला विसरू नका.
आता आपण पाहूया त्यानंतरची सगळ्यात लास्टची 3 नंबरची दोडक्याची रेसिपी. ही तर अप्रतिम चवीची आहे आणि माझी फार फेवरेट आहे.
तर चला मग आपण रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी 2 दोडकी घेतलेली आहेत, त्यांची साल काढून जसं दाखवत आहे त्या पद्धतीने चिरून घ्यायचे आहेत.
आता इथे तुम्ही कोवळी दोडकी घ्या, जास्त मोठी किंवा निबार दोडकी घेऊ नका, त्यामध्ये बिया असल्या तर त्या खायला छान लागत नाही. मोठी मोठी चिरून घेतल्यानंतर जसं आपण भरली वांगी बनवण्यासाठी चिरतो त्या पद्धतीने यामध्ये 2 कट लावून घ्यायचे आहेत. असे 4 भाग झाले पाहिजेत, अशा पद्धतीने आपल्याला ही दोडकी चिरून घ्यायची आहेत. आता सगळी दोडकी इथे मी चिरून घेतलेली आहेत, एका बाजूला ठेवून घेऊयात आणि त्यानंतर याचा मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्याचसोबत 2 ते 3 चमचे कांदा लसूण चटणी टाकून घ्यायची आहे, तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार. त्यानंतर 1 चमचा जिरे टाकून घ्यायचं, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे किंवा चवीनुसार मीठ टाकून घ्या. त्यानंतर 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि पाणी न टाकता मिक्सरमध्ये अगदी बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. इथे मसाला बनवून तयार झालेला आहे. आता जर मसाला जास्त होत असेल तर तुम्ही हा मसाला एखाद्या टाईट बरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये 8 दिवसांसाठी स्टोअर करू शकता, खराब होत नाही. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि अर्धा कप पाणी टाकून छान असं मिक्स करून घेऊयात. जास्त पातळ मसाला बनवायचा नाही. आता जे आपण दोडकी चिरून घेतलेली होती त्या दोडक्यामध्ये जसं वांग्यामध्ये मसाला भरतो त्या पद्धतीने हा मसाला भरून घ्यायचा आहे, छान टाईट असा आणि दाबून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला बाहेर येणार नाही. सगळा मसाला भरून झालेला आहे, थोडासा मसाला शिल्लक आहे. त्यानंतर इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या थोड्याशा ठेचून घ्यायच्या आहेत आणि आता आपण फोडणी देऊन घेऊयात. फोडणी देण्यासाठी पातेल्यामध्ये मोठा 1 चमचा तेल गरम करून घ्यायचं. यामध्ये ठेचलेलं लसूण टाकून थोडंसं परतवून घ्यायचं. लसणाचा हलकासा कलर बदलला की यामध्ये भरलेली दोडकी टाकून घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती हे परतवून घ्यायचं आहे. छान परतल्यानंतर शिल्लक राहिलेला मसाला देखील यामध्ये टाकून घेऊयात आणि तो देखील मिनिटभरासाठी परतवून घेऊयात. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यावरती झाकण ठेवून यामध्ये पाणी ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटे बारीक गॅसवरतीच असं झाकून शिजवायचं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर पाणी थोडंसं गरम होतं आणि हेच पाणी आता या भाजीमध्ये टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून बारीक गॅसवरती दोडकी शिजूसपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. उकळी यायला दिलेली आहे आधी मी आणि उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि त्यानंतर झाकून दोडकी शिजूसपर्यंत जवळजवळ 7 ते 8 मिनिटे मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं. 7 ते 8 मिनिटांनंतर बघू शकता मस्त अशी तरी आलेली आहे, रबरबीत असा हा दोडक्याचं कालवण बनून तयार झालेला आहे. इथं गॅस बंद करायचा, दोडकी व्यवस्थित शिजलेली आहेत.
आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची, नाही टाकली तरी चालेल, कारण मसाल्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, त्यामुळे वरून कोथिंबीर टाकायची गरज सुद्धा लागत नाही. गरमागरम ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत एक नंबर लागते. तुम्ही जर अशा पद्धतीने बनवला नसाल तर मी सांगते म्हणून एकदा बनवून पहा. जे दोडकी खात नाहीत ते सुद्धा फार आवडीने खातील. आणि तुम्हाला ही रेसिपी माहीत होती का, तुम्ही बनवत होता का, कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ कुठून पाहता हे देखील कमेंट्समध्ये नक्कीच सांगा, म्हणजे मला सुद्धा कळेल माझा व्हिडिओ कुठेपर्यंत पोहोचला आहे. रेसिपी आवडली.